हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाला सुद्धा एसटीमध्ये आरक्षण मिळावे यासाठी हिंगोली येथे बंजारा समाजाचा भव्य मोर्चा काढण्यात आला. या सभेमध्ये हिंगोली जिल्ह्यातील अनेक मान्यवर व बंजारा समाजाचे सन्माननीय मंडळी उपस्थित होती. उपस्थित मान्यवरांनी बंजारा समाजाला एसटीमध्ये आरक्षण मिळावे म्हणून आपापले मत व्यक्त केले. Maharashtra News Live मुंबईसाठी योगेश जाधवसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, हिंगोली.
सांगितलं, एक देव, एक बोली, एक संस्कृती अशा प्रकारचा आमचा बंजारा समाज आहे. या बंजारा समाजाला कुठे एसटी मध्ये, कुठे एससी मध्ये, कुठे भटक्या विमुक्तांमध्ये टाकलेला आहे. आणि म्हणून बंजारा समाजाला या ठिकाणी खऱ्या अर्थानं न्याय मिळाला पाहिजे. आणि याकरता आपण उल्लेख केला इदाते आयोगाचा. मी आपल्याला या निमित्ताने विश्वास देतो, माननीय मोदी साहेबांकडे आम्ही जाऊ आणि इदाते आयोगाने बंजारा समाजाकरता ज्या शिफारसी केल्या आहेत त्या शिफारसींची अंमलबजावणी झाली पाहिजे. याकरता निश्चितपणे शब्द टाकू की ज्या माध्यमातून आपलं आरक्षण